प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांकडून पंतप्रधान आणि प्रशासनाचा गौरव. नवापूर तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या दोन हजार अठरा एकोणीस मधील घरकुलांसाठी उर्वरित अनुदान मिळाल्याबद्दल लाभार्थ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्य सरकार, जिल्हा आणि तालुका प्रशासनाचे आभार मानले. कोविड नाईन्टीन काळात अनेक घरकुलांची कामे थांबली होती, ज्यामुळे दीड लाख रुपयांच्या अनुदानासाठी लाभार्थ्यांना संघर्ष करावा लागला होता. सामाजिक कार्यकर्ते उमेश बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली बावीस जानेवारी दोन हजार एकवीस पासून आंदोलन, उपोषण आणि गल्ली ते दिल्ली पत्रव्यवहार मोहीम राबविण्यात आली होती. या प्रयत्नांची दखल घेत केंद्र सरकारने तात्काळ निधी उपलब्ध करून दिला. यामुळे आनंदित झालेल्या लाभार्थ्यांनी नवापूर प्रशासनाला लेखी पत्र देऊन आपली कृतज्ञता व्यक्त केली.
तेव्हा आवाहन केले की अ, प्रधानमंत्री योजनेसाठी फॉर्म भरावा, तर आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरले. अ, एका दोन वर्षानंतर आम्हाला योजनेचा लाभ मिळाला. अ, नगरपालिकेने त्या ठिकाणी एक लाखाचं अनुदान व्यवस्थितरित्या आम्हाला दिलं, पण त्यानंतर दुसरे दीड लाख येण्यासाठी आम्हाला फारच अ, संघर्ष करावा लागला. पण तर असो, आप आपल्या आमच्या स्वप्नातील घर प्रशासनाच्या मदतीने या ठिकाणी साकार झालेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज अ, सर्व प्रशासन, नगरपालिका यांचे आभार मानण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.
हे पत्र तहसीलदार दत्ता जाधव, मुख्याधिकारी आणि पोलीस निरीक्षकांना देण्यात आले. या कृतज्ञता पत्रावर उमेश बापू पवार यांच्यासह संजय सोनवणे, बापू पवार, राजू परदेशी, मुकेश महाले, अनुप गावित, विरल पांचाल, सरलाबाई मोरे, गोरख नगराडे, अजय चव्हाण, शारदाबाई पवार, सुरेखाबाई मोरे, मुक्ताबाई गावित, इंदाबाई गावित, मंगलबाई गावित आदी लाभार्थ्यांच्या सह्या आहेत. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक आभारपत्र सादर करतोय माननीय पंतप्रधान यांना. विषय आमचा असा होता की दोन हजार अठरा एकोणावीसच्या काळामध्ये आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला होता. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या काळात कोविड नाईन्टीन आला. आम्हाला एक लाख मात्र मिळाले होते, पण दीड लाख ते बाकीच होते. त्यानंतर आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, पण स्थानिक प्रशासन असो, जिल्हा प्रशासन असो अथवा राज्य शासन असो, यांच्याकडून आम्हाला काही दखल भेटली नव्हती. त्याच्यानंतर मी मान्य पंतप्रधान साहेबांची एक बाईट बघितली, त्यांचं एक भाषण बघितलं. त्या भाषणावरून मला असं लक्षात आलं की साहेबांनी असं सांगितलं की बुवा जे घरकुलांचे कामं सुरू आहेत, ज्या ज्या ठिकाणी पैशांची कोणी मागणी केली किंवा तुम्हाला काही अडीअडचण दिली तर मला साधं एक पत्र पाठवा, आम्ही तुम्हाला लगेच त्याचा रिप्लाय देऊ. आणि खरं तसंच झालं की आम्ही पत्र दिल्यानंतर एका महिन्याच्या आत आम्हाला दिल्लीहून पत्र यायला लागले, फोनसुद्धा आले. आमच्या उर्वरित जे दीड लाख रुपये होता तो आम्हाला माननीय पंतप्रधान यांच्या पी एम ओ कार्यालयाकडून हळूहळू करून तो मिळवून दिल्याबद्दल आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो आहे. आणि स्थानिक प्रशासन, नगरपालिका प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, जिल्हाधिकारी प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा पत्रकार बंधू असतील त्यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहेत. त्याच्यानंतर माझे जे मित्र होते वीरसिंग पंचाल असेल, अ, त्याच्यानंतर अ, आमचे जे काही मित्र तनुप गावित, अ, वीरसिंग कोकणी आहेत, यांनी देखील यांचा एक रुपयाचा स्वार्थ नसताना त्यांनी देखील आम्हाला वेळोवेळी मदत केली, त्यांचेही आभार व्यक्त करतो. तर आज रोजी आम्ही हा विषय या ठिकाणी अशासाठी केला की प्रशासनासाठी जे एक संघर्ष सुरू होता, एक संघर्ष करता येतो, पण संघर्ष कर केल्यानंतर प्रशासनाची मदत झाल्यानंतर ते देखील आम्हाला असं वाटलं की त्यांचे देखील आभार मानावेत. त्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम घेऊन आज रोजी हा विषय इथे संपवतो आहोत. त्याबद्दल सगळ्यांचे आभार.